जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रसंत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि मला माझ्या जीवनात ज्यांचं प्रत्यक्ष दर्शन झालं, ज्यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे, मला काय संपूर्ण भारतीयाला ज्यांच्याबद्दल आदर आहे, असायला पाहिजे असे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती कैलासवासी अब्दुल कलाम साहेब यांना वंदन करून आज या पुसद नगरीमध्ये सत्यपाल महाराजांच्या अडुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त पंकजपाल महाराज व इतर त्यांचे सर्व सहकारी दरवर्षी एक पुरस्कार देतात महाराष्ट्रातील, देशातील कोणीतरी काही काम करणाऱ्याला. आणि यावर्षी त्यांनी काय माहिती कशावर निवड केली मला माहित नाही, पण माझी निवड केली आणि तो पुरस्कार मला देण्याचं ठरवलं, तो दिला. पण त्या निमित्त हा आजचा सगळा सोहळा, यामध्ये अनेक मान्यवर मंडळी आलेली आहेत इथं. खरं म्हणजे आज मला आषाढी वारीला पंढरपुरात भेट गेल्यासारखं वाटतंय, है ना. आमच्या विठ्ठलाचा वाढदिवस तर आहेच, त्याच्यात काय विशेष नाही, पण इतर ए टू झेड संत मंडळी बसलेली दिसती, एकापेक्षा एक सगळे आहेत. काय बा योग जुळून आणला पंकजपाल महाराजांना. पण एवढ्या जणांना बोलवलं, तो बिचारा मला साधा भोळा दिसतो. हा ना, तो घाबरत असेल, हा राहिला, हे राहिले, हे राहिले. एवढे जण बोलवले तर गैरसोय बी होती, मागं पुढे बी होत. म्हणून कुणाला काही थोडंफार काही गैरसोय झाली असेल तर पंकजपाल महाराजांच्या वतीने मी पण माफी मागतो. पण तुम्हाला सगळ्याला इथं बोलून अतिशय आनंद मिळाला, मलाही मिळाला, सगळ्याला मिळाला. पंकजपाल महाराजांचा योग बघा का आहे, आतापर्यंत ज्यांनी सांभाळलं त्यांचा वाढदिवस आज आहे, आणि इथून पुढे ज्यांनी सांभाळायचं तिचा वाढदिवस आज आहे. आणि नशिबान राहते, काही माणसं नशिबान असते नाही का. आम्हाला आमचाही माहित नाही, त्याचाही माहित नाही.
खरंच मी स्वतःला धन्य समजतो महाराज की मला हा पुरस्कार तुम्ही दिला. मी सध्या जे काही महाराष्ट्र माझ्या गावात पूर्वी पंचवीस वर्षे काम केलं, सलग पाच वेळेस लोकांनी निवडून दिलं म्हणून पंचवीस वर्षे मला काम करायची संधी मिळाली. तिथं जे काम झालं ते बहुतेक समाजाने पाहिलं, सरकारने पाहिलं, लोकांनी पाहिलं, अनेक मंडळींना पाहिलं. याच्यातले जवळजवळ सगळ्या मंडळी आलेली आहेत. खोडे महाराज पण आलेले, रक्षक दादा पण आलेले, सगळे महाराज आलेले आहेत. सत्यपाल महाराज आले, पंकजपाल महाराज आलेले, संदीपपाल महाराज आलेले. माझं गाव पाहिलं. तीन वेळेस गावाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. संत गाडगे बाबा अभियानात माझं गाव राज्यात प्रथम आलं. जवळजवळ नगदी चार कोटीच्या आसपास रुपये पुरस्कार मिळाला. आत्ता पंधरा दिवस झाले माझं गाव देशात नंबर दोनचा पुरस्कार आम्हाला मिळाला देशातला. काय केलं आम्ही? साधं सोपं केलं, साधं सोपं जगलो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या इथे आतापर्यंत पंचायत समितीचा मेंबर नाही झाला कोणी, कोणत्या पक्षाची पार्टी नाही माझ्या इथे, राजकारणी गाव नाही. आमच्या घरात कोणी सरपंच सदस्य नव्हता. उपजत वारकरी, संतांचे विचार ऐकायचे, त्याप्रमाणे जगायचं, खायचं, राहायचं. ज्या दिवशी महाराजांसारखे जे विचार कानावर पडले, ग्रामगीता हातात पडली, मला एक शब्द मी तर लय वेळेस सांगितले, कशाला फिरतो व्यर्थ, तुझे गावच नाही का तीर्थ. एवढं देशाला महासत्ता करू शकतं एक वाक्य. अख्खी ग्रामगीता तर बहुत दूर की बात आहे, ती काय करेल माहित नाही. पण आम्हाला कळलं नाही, आम्हाला काही घ्यायचं नाही, आम्हाला काही समजून उमजून करायचं नाही. आणि ग्रामगीतेचे सगळ्यात उपकार काय आहे तुम्हाला सांगतो, मला कळलेले. संतांचे विचार हे सारखेच असते, त्याच्यात काय दुमत करायचं, कोणाला कमी जास्त म्हणायचं कारण नाही. पण काही संतांची भाषा कळते, काही संतांची भाषा कळत नाही. सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेलं आहे, वीज तयार कशापासून होती आणि वीज तयार कशी करायची. ही वीज फक्त काय घोळ झाला, तिथे शब्द टाकला गेला उदकापासून, म्हणजे पाण्यापासून. मी सांगलीच्या कॉलेजमध्ये पोराला विचारलं होतं की पोरा हो, वीज पाण्यापासून तयार होती का उदकापासून? ते सगळे म्हणे पाण्यापासून. उदकापासून कोणाला हा शब्दच माहित नाही.
म्हणून ग्रामगीतेचे उपकार आहे की आमच्या बोली भाषेत ज्ञान दिलं, ज्ञान सगळ्यांनी दिलेलं आहे, म्हणून उपकार आहे. तुम्ही पहा, ग्रामगीता कोणाला समजणार नाही असा विषयच नाही, असा माणूस नाही, किती अडाणी बाई असू द्या, अशिक्षित असू द्या. म्हणून त्या ग्रामगीतेचे विचार देशात राज्यात जे जे लोक घेऊन चालले किंवा घेऊन जायचे कार्य करते, आणि अशा लोकांच्या नावाने मला पुरस्कार दिला, मी माझे भाग्य समजतो. महाराजांचं वय पण आता सदुसष्ट संपून अडुसष्ट आहे. योगायोग आहे, माझंही सदुसष्ट संपून अडुसष्ट लागलं यावर्षी. आणि यावर्षी मी दोन महाराजांच्या वाढदिवसाला गेलो. तुमच्या बी वाढदिवसाला आलो, निवृत्ती महाराजांनी मला वाढदिवसाला नेलं होतं यावर्षी. तू ये म्हणे इंदोरीकरच्या. त्या आयोजकांनी फार भारी कार्यक्रम केला. त्यातल्या त्यात बीजाची तुला केली, साखरेची पेड्याची तर कोणी करते काय त्याला आहे, पण बीजाची केली. एवढे रोप एवढे झाडे लावायचे. पण मला महाराज तुमची माफी मागून एक शब्द सांगतो, तिथं मात्र तुम्हाला थोडं पाप लागलं असं, कारण तुम्ही खरंच महाराज असते तर एकशे दहा किलो बी लागलं असत. तिथे आमचं थोडं नुकसान झालं, म्हणून तुमचा राग आला का मला ते बी कमी लागलं. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खरं मनापासून आभार मानतो. आपल्याला महाराजांचे पण विचार ऐकायचे. सध्या मी महाराष्ट्रात जाऊन एक पाच सहा गोष्टीवर जास्त चर्चा करतो, सांगतो गावगाव. सहा हजारच्या पुढे खेड्यात मी गेलो, वीस लाखा किलोमीटर प्रवास माझा झाला असेल. मागच्या महिन्यात माझा ऍक्सिडेंट झाला होता, खोडे महाराजांचा पण झाला, त्यांना पण काही लागलं नाही, त्यांचं सगळं कुटुंब होतं गाडीत. माझ्या गाडीचं झालं, मला काही लागलं नाही, तुमच्या पुढे उभा आहे. कमराला थोडं झटका बसला, गाडी एकदम चुरा होऊन गेली, दुरुस्त पण नाही झाली गाडी, दोन पलट्या खाल्ल्या सोलापूर पाणी, मला काही लागलं नाही. हे समाजाचे आशीर्वाद आहे. डॉक्टर म्हणे महिना दोन महिने आराम करा, हे पाठीचे कणे थोडे इकडे इकडे झाले, नीट होईल. आता दोन तीन महिने म्हणलं आम्ही आराम ही गोष्ट कशात बसतच नाही. ज्या समाजाच्या आशीर्वादाने आम्हाला काही झालं नाही, त्या समाजासाठी जर जायचं नाही तर आराम करायचं कशासाठी, कोणासाठी करायचा? म्हणून जात राहायचं. सध्या माझं चर्चा, माझं बोलणं चालू आहे, माणसाला शंभर वर्षाचं आयुष्य पुन्हा परत मिळवून देणारी पुढारी आम्हाला पाहिजे.
राम मंदिर आम्ही बांधू, मस्जिद आम्ही बांधू, समाज मंदिर आम्ही बांधू, रोड आम्ही करू, शंभर वर्षाचं आयुष्य परत मिळून देणार. कारण शंभर वर्षाचं आयुष्य मानवाला होतं. आपले आजोबा पंजोबा सगळे शंभर वर्ष जगत होते. गाथ्यात सगळ्या गोष्टीत सगळ्या संतांनी सांगितलं शंभर वर्षाचं आयुष्य, मग गेलं कुठं? आज आपण बघा, कोणालाही विचारा, जवान माणसाला विचारा, पैलवान माणसाला, की तुम्ही किती वर्ष जगू शकता असं वाटतं तुम्हाला? फक्त साठ साठ पासष्टच्या वर कोणी म्हणत नाही, पण जगायला शंभर वर्ष मिळालं तर किती चांगलं आहे, किती आनंद आहे. हे होऊ शकतं. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? एक पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्यायला पाहिजे. दुसरं काम आहे झाडं भरपूर पाहिजे, फळाचे पाहिजे गावात, कुठेही शहरात गावात. तिसरं काम आहे स्वच्छता. चौथं काम आहे मुलांचं शिक्षण. पाचवं काम आहे बाहेरचं जास्त खायचं नाही, शक्यतो घरच्या घरी मसाले बिसाले तेल हे आपलं आपलं खायचं. सहावं एक काम आहे जे वयस्कर म्हातारे, निराधार म्हातारे यांना गावाने ग्रामपंचायतीने सांभाळलं पाहिजे, जीव लावला पाहिजे, त्यांचं गावातल्या गावात सगळं केलं पाहिजे, वृद्धाश्रमात नाही टाकलं पाहिजे. त्याच्यामुळं शंभर वर्षाचं आयुष्य पुन्हा मिळू शकतं. वृद्धाश्रम विषय निघाला महाराज, खरं का खोटं मला माहित नाही, पण माझ्या वाचनात आलं हजारो वृद्धाश्रम आहे म्हणते आपल्या देशात, हजारो. लाज वाटायला पाहिजे आपल्याला. आणि त्यातले त्यात जेवढे लोक आहेत त्या हजारो वृद्धाश्रम मध्ये त्याच्यात एकही मुस्लिम माणूस नाही म्हणते. धर्माच्या गप्पा मारणाऱ्या हो, काय शिकवलं आम्हाला, काय शिकन पुढची पिढी? म्हणून माझा शिकवण्यावर राग आहे. आणि मी जेव्हा शिकवणाऱ्यावर राग होतो ना, तेव्हा लोक चुकीचा अर्थ काढते आणि काहीतरी उलट सुलट बातम्या छापिते. समाजात जे शिकवणारा समाज आहे, शिक्षक असन, आमदार असन, खासदार असन, सरपंच असन, महाराज असन, जे जे लोक समाजाला शिकवते, ज्यांची जिम्मेदारी आहे शिकवायची, हे आरामखोर झाले. समाज चांगला आहे, समाजाकडे काही दोष नाही, समाज काही सांगा ऐकतो, सांगणारा चुकीचं सांगतो. तुम्ही पहा, म्हणा मम म्हणला मम, लाव डोळ्याला पाणी लावलं, काय डोळ्याला पाणी लावायचं काय? रक्षक दादा तुम्ही बी लावला असेल कधी असं काय काय?
काही नाही हो, मी म्हणतो ना, हा मला त्या गोष्टीचा राग नाही, समाज ऐकतो. हे बघा, समाज आज मानवाला एक दिवस पाणी अन्न नसलं चालत, कपडे नसलं चालत, सोनं नसलं चालत, पण दोन मिनिटं ऑक्सिजन नसलं चालत का? मरण. म्हणजे मानवाच्या शरीराला सगळ्यात जास्त गरज कशाची आहे? ऑक्सिजनची. तो ऑक्सिजन कुठून मिळतो? झाडापासून. आणि आपण घेतो कशानं? नाकानं. बरोबर आहे. मग नाकाला सगळ्यात जास्त गरज कशाची आहे? ऑक्सिजनची. म्हणजे बाईला कोणातरी बाबांनी सांगून दिलं नाकाला सगळ्यात जास्त गरज आहे म्हणे नथीची. तिना माग पुढे पाहत खिळानं भोसकं पाडलं आणि घेतलं घालून. तिला जर सांगितलं असतं नाकाला गरज आहे झाडाची, तर तिने एक खड्डे करून झाड लावलं नसतं का? सांगणारा हरामखोर आहे म्हणतो. हे समाजाला काय सांगायचंय ज्याच्या त्याने ठरवा. सांगणाऱ्यावर देश चालत असतो. त्यांच्या त्यांचे उपकार होते या देशावर जर या सर्वसामान्य माणसाला यांनी चांगलं सांगितलं. इथे आदरणीय महाराज बी बसलेले आहेत, महंत कबीर महाराज हे, आमदार साहेब हे, अनेक रक्षक दादा आहे, आमचे पारनेरचे डॉक्टर साहेब हे, अनेक मंडळी आहे. सध्या साहेबांनी तुम्ही बोलले तसं वातावरण देशात चांगलं नाही, ही गोष्ट खरी आहे. पण हे जे लोक आहे ना साहेब, मला एक वाटतं, माझा विषय नाही तो बोलायचा, पण बोलतो. हे जे काय रोज दंगली दंगली आपण ऐकतो ना, रोज चालू, अकोल्याला झाल्या, शेगावला झाल्या, याला झाल्या. माझा शंभर टक्के अंदाज आहे ना हिंदू आहे ना मुसलमान आहे त्याच्यात. यांचा डीएनए चेक करा, हे पक्के हरामखोर हलकट आहे. हे जातीचं राजकारण नाही, हे वेगळा विषय. हिंदू कशाला करीन आणि मुस्लिम बी कशाला करीन, तो पोट भरीन की ह्या भानगडीत जाईल. आणि यांच्याकडून करून घेणारे, यांना शिकवणारे हलकट लोक आहे. त्यामुळे देशाचं नुकसान होतं. दहा गाड्या फुटल्या तर देशाच्या फुटल्या ना भारताच्या, मग ते कोणाच्याही जरी तुटल्या असल्या तर देशाचं नुकसान आहे. म्हणून ह्या भानगडीत जाऊ नये, देशाचं नुकसान करू नये. आम्हाला साने गुरुजीने काय सांगितलं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन अतपत दलित तया जाऊन उठवावे. म्हणून मी सांगितलेल्या पाच गोष्टीवर जास्त जोर द्या. त्यातल्या त्यात फळाचे झाडं लावा, रस्त्याला लावा. माझ्या इथे दोन हजार नारळाच्या झाडाला नारळ लागू राहिले. यावर्षी दोन लाख नारळ निघाले माझ्या गावात, दोन लाख. विकले नाही, पोरानं खाल्ले तोडून. आमच्या स्मशानभूमीत सव्वाशे जांभळीची झाड आहे. महिला अमावस्याच्या दिवशी बी स्मशानभूमीत जाते, तिला भूत दिसत नाही, जांभळं दिसते, जांभळं.
मी म्हणतो रस्त्याला फळाची झाडं लावा, जिथं जागा मिळेल तिथे लावा. मला लोक काय शिकिते, रस्त्याला फळाची झाडं लावले तर पोरं ठेवायचीच नाही, आणि नाही ठेवायचे खाते. आता तुम्ही गुलमोहर लावलं त्याला काय आलं, तुम्ही अशोका लावलं त्याला काय आलं, मग सीताफळ लावलं, पेरू लावलं, पोराने तोडून खाल्लं, खाऊ द्या ना, काय बिघडलं. पण पोरं खाते म्हणून झाडं लावत नाही फळाचे. का हलकट झालं माणूस? मी एका गावात म्हणलो होतो, म्हणलं इतका जर तुम्हाला पोरायचा राग आहे मग त्या भानगडीतच कशाला गेले, काय गरज पडली होती त्याच्या झालं बरं. अरे खाऊन द्या ना, पोराने फळं तोडून खाल्ले, तुमचे बिघडलं काय, तुमचं काय बिघडलं त्याला, काय बिघडलं? आता जे तुम्ही फळं आणता ते फळं नाही, जहर आहे जहर. म्हणून गावातल्या गावात खाल्ले पाहिजे फळं. त्यासाठी आम्ही आमच्या इथे सगळ्या ह्या गोष्टी केल्या. डाळी करून द्या, बटाटा चिप्स करून द्या, सगळे मसाले करून द्या, ऊसाचा रस काढून द्या, गोडतेल करून द्या, ह्या सगळ्या मशनी. वर्षभर सॅनिटरी नॅपकिन आहे महिलाला, वायफाय आहे आमच्या इथे, पिठाची गिरणी वर्षभर आहे. पाच प्रकारचं पाणी आहे माझ्या इथे, साधं पाणी, धुण्या भांड्याचं पाणी, जायकवाडी धरणानं आणलेलं पाणी, आरोचं वीस लिटरचं जार, पहाटे पाच ते आठ अख्ख्या गावाला गरम पाणी आंघोळीला. आणि आता या वर्षी मी एक नवीन मशीन घेतलं आणखीन. उद्धव साहेब, शरद पवार साहेब, आमिर खान, शाहरुख खान पेते त्या क्वालिटीचं पाणी माझ्या गावातली रोजाना जाणारी बाई असे बगलात घेऊन जाते. आता गेले पाहिजे आणि शंभर वर्ष माणूस जगला पाहिजे, हा माझा हेतू आहे गावातला. शंभर वर्ष माणूस जगला पाहिजे, त्यासाठी आमचे प्रयत्न आहे. साफसफाई आहे, झाडं आहे, सांडपाण्याचा विषय आहे, गाव सगळं चकाचक आहे. खूप श्रीमंत नाही, खूप राजकारणी नाही, काय नाही, एकदम साधं सोपं आहे. साधं सोपं जगणं आहे, काही टेन्शन नाही. म्हणून समाजाला माझी विनंती आहे की महाराजांच्या विचाराने, ग्रामगीतेच्या विचाराने जर आपण चाललो, ग्रामगीतेत एवढं सोपं सोपं सांगितलं हो, एवढं सगळं सांगितलं, ए टू झेड गोष्टी सांगितल्या. मी तर म्हणतो ना, ज्याला काय कळत नाही त्यालाही कळ कळायसारखा तो मार्ग. आम्ही सप्ताह केला होता मागे एकदा ग्रामगीतेवर, फार सोपं आहे. पुढाऱ्याला मी माझी विनंती आहे की आता लोक बोर झाले, त्यांना चांगलं जगू दिलं पाहिजे. हा ना, जगून दिलं पाहिजे हो. काही बोलते हो, काही बोलते. हे बघा साहेब, आपला तो विषय नाही, पण ते पुढे येतच आहे. काल परवा टीव्हीवर एक जण, एक पुढारी काय म्हणले माहितीये का, ते कोकणात काय विषय चालू आहे ना, बारसू बारसू.
नीट ऐका तुम्ही हा. त्या बारसूला एनओसी द्यायला उद्धव साहेबांनी पत्र दिलं होतं म्हणे. मग त्यावेळेस पत्र दिलं, आता नाही काऊन म्हणते, असा तो विषय होता त्यांचा. पण एक पुढारी खडकन मध्येच बोलून गेला, ती एनओसी द्यायला उद्धव साहेबांनी शंभर कोटी रुपये घेतले होते म्हणे. टीव्हीवर बोलला, घरात नाही. डॉक्टर साहेब मी तर चाट झालो, ऐकत राहिलो. एनओसी द्यायची उद्धव साहेबांनी शंभर कोटी घेतले. हे होतं काय, समाज का बिघडू राहिला, देशाचा विकास का होईना, लोक फालतू आणि का वागू राहिले, चोऱ्या का करू राहिले, दंगली का करू राहिली समाज ही याच्यामुळं. तुम्ही मला सांगा, मी पडला पडला विचार केला, माझा अंदाज आहे की उद्धव साहेबांनी काही शंभर कोटी घेतले नसेल. हे खोट्या गोष्टी. ते माणूस काय साधा, आणि अशा माणसाला शंभर कोटी कोणा घेतलं? ठीक आहे बाबा, दिले असते ना, असं धरा. आपलं आपण ते त्यांना होतो, त्याच्यामुळे आपण काही बोलू शकत नाही. कदाचित असं धरा, मी का सांगतोय, माझा मूळ मुद्दा पुढेच आहे. कदाचित असं धरा की त्यांना शंभर कोटी दिले असते, त्यांनी घेतले असते, पण दिले कोणी आरामखोरांना याचं नाव कोणी सांगत नाही. मला त्या बोलण्याचा बी राग नाहीये, याच्यात ना दिले नाही घेतले नाही, ते त्यांच्या पॉलिसीसाठी बोलत असते. पण अशा गोष्टी ऐकून आम्ही बिघडतो. म्हणून माझी समाजाला विनंती आहे की अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आपलं आपलं कशाला फिरतो व्यर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ, इकडं लक्ष दे. ते काय बोलते ते तुला उभ्या आयुष्यात कळायचं नाही, ते खरं असं याची गॅरंटी नाही, काय नाही. म्हणून आपलं आपलं लक्ष द्या. हे अमुक असं म्हणलं, धमुक तसं म्हणलं, तिकडे लक्ष न देता आपल्या गावचं जाव चांगलं करा. पुन्हा मला इथं बोलवलं, आदर सत्कार केला. पंकज पाल महाराजांनी काय रक्कम पण दिली, चांगली गोष्ट आहे. आम्हाला काय वार करायला तर कोणा काही दिलं तर चांगलंच आहे, आहे का नाही? पण मला असं वाटलं महाराजांच्या नावानं रक्कम दिली. मी विचार करा आठ दिवसांनी काय करा पैशाचे, काय करा, कुठं आपल्या कोण चुकीच्या ठिकाणी खर्च झाला एक रुपया तर नाही का, असं होऊ शकतं ना. मग मला एक दिवस असंच अचानक सुचलं, आमची तिथे आम्ही अडोतीस म्हाताऱ्याला जेवण देतो आमच्या इथं रोज, ज्यांना कोण नाही, मुलं बाळ नाही, कोणी नाही, मग त्यांच्यासाठी दोन हजार रुपये रोज एका पंक्तीला देत असते लोकदान. आणि ज्यांनी पंचवीस तीस चाळीस हजार दिले का मग त्याचे अमर योजनेत नाव टाकतो, म्हणजे दरवर्षी त्या तारखेला त्यांच्याकडून जेवण. तर तुम्ही दिलेली रक्कम महाराज दर सोळा तारखेला ते म्हातारे जेवते, ती रक्कम त्याच्यात टाकलेली आहे. त्याच्यामुळे ते बी आनंद राहील, आम्हाला बी आठवण येईल. आमच्या गावातल्या बोर्डावर बी दर सोळा तारखेला तुमचं नाव येईल आणि आम्हाला आनंद होईल की आज महाराजांचा वाढदिवस आहे. तुम्ही असा नसा तुमच्या नावाने जेवण तिथे चालू राहील त्या म्हाताऱ्याला. तसं चांगलं करायचं ठरलं ना तर येड्याला बी सुचत, त्याला शिकलेलाच लागतो असं काही नाहीये. <laughs> सातवी शिकलेल्या माणसाला एवढी अक्कल आहे, मग हे बसलेले करते काय आराम करू, मला काय कळत नाही काय. त्यांना माझी विनंती आहे, समाजाला माझी विनंती आहे की आपल्या देशाचं भवितव्य चांगलं करण्यासाठी, देशासाठी तुम्हाला कोणाचा वैयक्तिक राग असेल तर तो बाजूला ठेवा, पण ज्या ज्या वेळेस देशाचा विषय येईल, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा विषय येईल, ज्या ज्या वेळेस गोरगरिबांचा विषय येईल, त्या ठिकाणी समाजाने पुढे झालं पाहिजे, समाजासाठी केलं पाहिजे. म्हणून माझी तुम्हालाही हात जोडून विनंती आहे की तुमच्या हातून बी काय जे जे काय चांगलं सत्कर्म होय होत असेल किंवा करा, अशी या महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्या मान्यवरांना विनंती, दुसऱ्यासाठी जगा, एकदा मरायचं आहे हे तर नक्कीच आहे. तुम्ही विचार करा, आपण महात्मा गांधीची जयंती कधी साजरी करतो? बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अगदी बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची क्या बात आहे. आणि आपल्या आजीची, आज्यानं वावर ठेवलं, आज्यानं लग्न केलं, आज्यानं वाडा बांधला आणि ध्यानात आंबेडकर राहिले. काय कारण आहे? ते लोक समाजासाठी जगले म्हणून समाजानं आठवणीत ठेवले. आपल्या आज्याने कधी ग्रामपंचायतचा टॅक्स नाही भरला, कधी नळाची तोटी बंद केली नाही, कचरा दुसऱ्याच्या दारात नेऊन टाकला, घराच्या पुढे दगड ठेवले, हलकटाला ध्यानात कोण ठेवीन हो याला. म्हणून जीवनात पुन्हा एकदा मी आपणास चांगलं वागण्याची विनंती करतो, महाराजाला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचे सर्व सहकारी पंकज पाल महाराज, संदीप पाल महाराज यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराज.